शेंदुर्जनचा भुईकोट किल्ला पाहण्यासाठी आज आपण आलो आहे. शेंदुर्जन गाव हे तालुका सिंदखेड राजा आणि जिल्हा buldhana या ठिकाणी आहे. अतिशय सुंदर आहे, परंतु या ठिकाणी सध्या आपणाला झाडी झुडपे भरपूर आहेत, त्याच्यामुळे आपणाला या किल्ल्यामध्ये जाता येत नाही. तरी आपण जेवढा आपणाला या किल्ल्याचे दाखवता येईल तेवढे दाखवण्याचा प्रयत्न करू. छोटेखानी किल्ला आहे. शेंदुर्जन जाण्यासाठी आपणाला बीबी हे जवळचं ठिकाण आहे, त्या ठिकाणावरून आपणाला जाण्यासाठी मार्ग आहे. असं आपण आता हे पाहत पाहत बाहेरच्या बाजूनी गडाच्या बाहेरच्या तटबंदीतून जात आहे व किल्ला पाहण्यासाठी आपणाला दहा ते पंधरा मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाईल. किल्ले शेंदुर्जन
शेंदूर
किल्ला.
आत जाता येत नाही आपणाला, आत बंद केले पूर्णतः. अशी गडी शेंदूरजन गडी, थोडेफारच अवशेष बघता येतात आपणाला.
आज आपण शेंदुरजन भुईकोट किल्ला व हा वाई तालुक्यातला नसून buldhana जिल्ह्यातला sendurjan killa आहे, भुईकोट किल्ला आहे व तो पाहण्यासाठी आलेलो आहे. हे पाहू शकतो, झाडी खूप झालेली आहे व आत नाही जाऊ शकत आपण आणि आत पण खूप झाडी झालेली आहे. फक्त बाहेरून जे काय आहे ते आपण दाखवणार आहे.
गडीचा आपण बाहेरनंच भाग पाहू, आत नाही जात आपण.